नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त शिवशंकराची अतिशय सुंदर अशी आरती सादर करत आहे. गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आरती शिवशंकरा माझ्या शंभू सर्वेश्वरा, भक्तिभावे ओवाळीते, कृपा करा करुणा करा, करा करुणा करा, आरती शिवशंकरा. आरती शिवशंकरा माझ्या शंभू सर्वेश्वरा, भक्तिभावे ओवाळीते, कृपा करा करुणा करा, करा करुणा करा, आरती शिवशंकरा. देवाचाही तू रे देव, सारे म्हणती महादेव, मागणे एकची तुला, हात शिरावरी ठेव, शिरावरी ठेव, आरती शिवशंकरा. माझ्या शंभू सर्वेश्वरा, भक्तिभावे ओवाळीते, कृपा करा करुणा करा, करा करुणा करा, आरती शिवशंकरा. साधा भोळा तू भगवंत, लीला तुझी रे अनंत, झोळीत टाक माझ्या, दया करी दयावंत, करी दयावंत, आरती शिवशंकरा. माझ्या शंभू सर्वेश्वरा, भक्तिभावे ओवाळीते, कृपा करा करुणा करा, करा करुणा करा, आरती शिवशंकरा. तुझे व्रत उपवास, दूर करी दुःख त्रास, कृपा राहो जन्मभरी, मला तुझीच आस, तुझीच आस, आरती शिवशंकरा. माझ्या शंभू सर्वेश्वरा, आरती ओवाळीते, कृपा करा करुणा करा, करा करुणा करा, आरती शिवशंकरा.
रात दिन तुझे ध्यान, देवा करी तू कल्याण. टाळो जन्म मृत्यूचा फेरा, मज दे रे वरदान, दे रे वरदान. आरती शिवशंकरा. माझ्या शंभू सर्वेश्वरा, भक्तिभावे ओवाळीते. कृपा करा करुणा करा, करा करुणा करा. आरती शिवशंकरा, आरती शिवशंकरा.
धन्यवाद.